नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे परभणी जिल्ह्यात जो दंगल पेटली होती, जी दंगल पेटली होती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे भारतीय संविधानाच्या प्रतीची जी विटंबना झाली होती, एका मातेफुरीने विटंबना केली दहा डिसेंबरला. त्यानंतर अकरा डिसेंबरला या ठिकाणी शांततेत आंदो आंदोलन सुरू असलेलं अचानक दंगलीचं स्वरूप आलं. या दंगलीमध्ये एक जणाचा मृत्यू होतो. त्यानंतर त्याच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं येतं की पोलिसांच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला असेल, आपण जर चॅनल पाहण्यासाठी नवीन असाल किंवा जुने असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. म्हणजे आपल्याला नवनवीन चॅनल नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. मंडळी, परभणीमध्ये दंगल झाली तर ह्या दंगलीचं मूळ कारण काय, तर परभणीच्या एका चौकामध्ये भारतीय संविधानाच्या प्रती अशा काचेच्या बॉक्समधून मध्ये फिट करून ठेवण्यात आल्या होत्या. परंतु एका मातेफेरूनी ह्या काचेच्या पेटीवरती दगड घालून ही काचेची पेटी फोडली, यातल्या संविधानाच्या प्रती काढल्या आणि त्या प्रती फाडून टाकल्या. इथल्या काही लोकांनी पाहिलं, त्याला पकडला, त्याला बेदम मारहाण केली आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं गेलं. परंतु या एरियाचा जो पोलीस इन्स्पेक्टर होता हा जातीवादी पोलीस इन्स्पेक्टर होता. याच्या डोक्यात नवीन कल्पना सुचली की या भागा आता ही घटना घडली ती ही दंगल कशी पेटवायची. साहजिकच दुसऱ्या दिवशी अकरा डिसेंबरला झालेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आंबेडकरी अनुयायी, मग त्यात कुठल्याही जातीचा असू द्या, म्हणजे अगदी आमचा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हा वडर समाजाचा तरुण, पस्तीस वर्षाचा एल एल बीचं शिक्षण घेणारा तरुण, हा देखील या <clears throat> म्हणजे निषेध आंदोलनामध्ये उतरला. तसंच मराठा समाजाचे असतील काय ओबीसी समाजाचे असतील, म्हणजे भारतीय संविधानाला जे मानणारे जे जे लोक आहेत, जो जो वर्ग आहे, वकील, डॉक्टर, इंजिनियर, बिगारी वेड बिगारी अशी जी कामं करणारी लोक आहेत, म्हणजे भारतीय संविधानाला मानणारी जे सर्व लोक आहेत विचारवंत, हे सगळे या आंदोलनामध्ये उतरले. रस्त्यावरती बसून त्यांनी निषेध व्यक्त केला. परंतु हा निषेध व्यक्त करत असताना काही जातीवादी मानसिकतेच्या लोकांनी या आंदोलनामध्ये घुसखोरी केली. या आंदोलनामध्ये घुसखोरी केली आणि बारा वाजल्याच्या नंतर, म्हणजे सकाळी आंदोलन दहाला सुरू झालेलं, बारा वाजेपर्यंत एकदम शांततेच्या मार्गाने हे सुरू असलेल्या आंदोलनाला मात्र काही जातीय द्वेषी लोकांनी बारा वाजल्याच्या नंतर हिंसक बनवलं. म्हणजे त्या टोळक्याने जाळपोळ सुरू केला, मारामारी सुरू केली, लुटमार सुरू केली, दुकानामध्ये जाऊन काचा फोड, गाड्या फोड, टायर पेटव, गाड्या पेटव अशी सुरुवात केली आणि त्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. परभणीमध्ये त्या दिवशी म्हणजे अकरा डिसेंबर दिवशी डिसेंबरला सात ठिकाणी जाळपोळ झाला, मारामाऱ्या झाल्या, पोलिसांनी काठी हल्ला केला. त्या दिवशी हे प्रकरण शांत झालं. परंतु दुसऱ्या दिवशी पोलिसांनी दोनशे जणांना अटक केली, म्हणजे कॉम्बिंग ऑपरेशन राबवायला सुरुवात केली. या कॉम्बिंग ऑपरेशन मध्ये जवळपास दोनशे दलित अनुयायींना अटक करण्यात आली. त्यापैकी सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी वय पस्तीस या तरुणाला देखील अटक करण्यात आली. एल एल बीचं शिक्षण घेणारा तरुण भारतीय संविधानावरती गदा आली म्हटल्यावरती, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती काही जण गदा आली म्हटल्यावरती हा देखील तरुण निषेध नोंदवण्यासाठी आपली हजेरी लावली त्याने आणि त्यातच त्याला अकरा तारखेला अकरा तारखेपासून कोम्बिंग ऑपरेशन जे सुरू झालं त्याच्यात त्याला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर काही जातीयवादी मानसिकतेच्या पोलिसांनी, म्हणजे ज्यांनी हे दंगली घडवल्या या ठिकाणच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर आहेत, त्या आता मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत. म्हणजे ही दंगल नियोजित होती की काय? दंगल झाल्यानंतर मेघनाताई बोर्डीकर यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं. त्यामुळं या दंगलीचं जर खरी चौकशी झाली तर ह्या मेन सूत्रधारापर्यंत पोहोचता येईल, परंतु सरकार असं करणार नाही असं एकंदरीत दिसतंय. चला <clears throat> तर सोमनाथ सूर्यवंशी याला देखील दोनशे जणांमध्ये अटक करण्यात आली, परंतु काही जातीवादी पोलिसांनी त्याला एवढं मारलं एवढं मारलं की त्याच्या कमरेचं हाड मोडलं, त्याच्या छातीवरती उड्या देखील मारण्यात आल्या. असं एकंदरीत दिसून आलं की त्याच्या बरगड्या मोडल्या, म्हणजे छातीच्या बरगड्या मोडल्या.
एवढ्या मारहाण त्याला करण्यात आली. जर काठीनं मारहाण केली तर कुणाच्याही बरगड्या मोडत नाहीत, कमरेचं हाड मोडत नाही, परंतु या पोलिसांनी बुटासकट त्याच्या अंगावरती उड्या मारल्या, मारहाण केली, उचलू उचलू आपटला असेल, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळे आंबेडकरी अनुयायी पुन्हा कलेक्टर ऑफिसवरती आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाची दखल घेऊन सरकार घाबरलं आणि आंबेडकरांच्या अनुयायांनी असं सांगितलं की सोमनाथ सूर्यवंशी हा वडर समाजाचा जरी असला तरी तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आहे, भारतीय संविधानाच्या विचाराचा आहे. भारतीय संविधानाची झालेली विटंबना पाहून तो निषेध नोंदवण्यासाठी आला होता आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आंबेडकरी अनुयायी पुन्हा दुसऱ्या दिवशी रस्त्यावरती उतरली. कलेक्टर सा-, कलेक्टरला परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाला घेरावा घातला. त्यानंतर मात्र सरकार गडबडून जागं झालं आणि तात्काळ या घटनेमध्ये जो पोलीस इन्स्पेक्टर होता आणि त्याचे दोन साथीदार होते, या तिघांना मात्र तडकाफडकी निलंबित करण्यात आलं. आणि आंबेडकर अनुयायांनी अशी मागणी केली होती की सोमनाथ सूर्यवंशीचं जे मृत्यू झालेला आहे, त्याचं जे शरीर आहे त्याचं पोस्टमार्टम मात्र व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली करण्यात यावं, न्यायाधीशांच्या देखरेखीखाली करण्यात आलं होतं. तर तसंच झालं आणि न्यायाधीशांच्या देखरेखीखाली हे पोस्टमार्टम करण्यात आलं. त्यावेळी मात्र त्याचा आता रिपोर्ट आला आणि त्या रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं, म्हणजे ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आली, सोमनाथ सूर्यवंशी मृत्युमुखी पडले, मृत्यू झाला, त्यावेळेस मात्र पोलिसांनी असं सांगितलं होतं की सोमनाथ सूर्यवंशीला अकरा तारखेला अटक केली, बारा तारखेला दवाखान्यात नेताना सकाळी असं सांगण्यात आलं होतं की सोमनाथ सूर्यवंशी याला छातीत दुखू लागला आहे, त्यामुळं त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आहे आणि दवाखान्यात त्याचा मृत्यू झाला. त्याच्या आई वडील भाऊ यांना कुणालाही याची कल्पना नव्हती, त्यांना माहीत देखील नव्हतं की आपला मुलगा पोलिसांनी अटक केलेली आहे, तो या निषेधा निषेध नोंदवण्यासाठी गेला होता आणि त्याला पोलिसांनी अटक केली, हे कुणालाही माहीत नव्हतं. ज्यावेळेस पोलिसांनी सांगितलं की त्याचा मृत्यू झाला, त्याच वेळेस त्यांना घरच्यांना कळालं की त्याचा निषेधामध्ये मृत्यू झालेला आहे.
त्यानंतर मात्र सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी आणि आंबेडकरी अनुयायांनी नेहमी पोलिसांवरती रोष व्यक्त केला होता. ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली त्यांना निलंबित केलं होतं आणि न्यायाधीशांच्या मार्फत पोस्टमार्टम करण्यात आलं होतं. म्हणजे पोलीस एकीकडे सुरुवातीला सांगत होते की त्याचा त्याला छातीत दुखत असल्यामुळे आम्ही दवाखान्यात नेला आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. म्हणजे पोलीस किती लबाड आहेत, म्हणजे सगळे एकमेकाला वाचवण्याचं काम हे पोलीस नेहमी करत असतो. आणि ज्यावेळेस न्यायाधीशांच्या देखरेखीखाली ह्याचं पोस्टमार्टम झालं त्यावेळेस मात्र पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये असं आलं की त्याच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला आणि मारहाणी एवढी झाली भयानक की त्याच्या कमरेचं हाड मोडलं आणि छातीच्या बरगड्या तुटल्या होत्या. म्हणजे एवढं पोलिसांनी, जातीवादी पोलिसांना मारहाण केली होती. ही गोष्ट सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियाला कळाल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीच्या आई आई ही बेशुद्ध पडली. ती माता माऊली दवाखान्यात तिला आयसीयू मध्ये ऍडमिट करा करावं लागलं. सोमनाथ सूर्यवंशीच्या भावाला देखील ऍडमिट करावं लागलं. त्यानंतर मात्र पोलिसांची चांगली पळापळ झाली आणि सरकारची देखील धावपळ झाली. सरकारनं पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी याच्या भावा भावाला काही दलालामार्फत सांगितलं की तुम्हाला आम्ही पन्नास लाख रुपये देतो आणि सरकारी नोकरी देतो, असं सोमनाथ सूर्यवंशी याच्या आईला आणि मुलाला आमिष देण्यात आलं. परंतु या लोकांनी हे झुगारून जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि त्यांना जेलमध्ये टाकावा असं सांगितलं. परंतु सदर घटनेमध्ये पोलिसांनी जो अन्याय अत्याचार केलेला आहे या पोलिसांना अद्याप तरी अटक झालेली नाही. परंतु मायबाप सरकार हे जे गुन्हेगार पोलीस आहेत यांना पाठीशी घालत असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे आणि <clears throat> या पोलिसांना फक्त निलंबित केलेलं आहे. निलंबित करून नुसतं चालणार नाही. जरी निलंबित केलं असलं तरी त्यांना तीन महिन्यांनी कामावरती घेतलं जाईल आणि त्यांना पदोन्नती देण्यात येईल. परंतु अजून तरी या पोलिसांवरती तीनशे दोन म्हणजे हत्येचा आरोप लावलेला नाही, त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल अजूनपर्यंत केलेला नाही. तो तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करण्यात यावा. जसं संतोष देशमुख प्रकरण आहे बीडचं, त्या बीडच्या प्रकरणासाठी या पोलिसांना देखील मोका लावला जाईल का किंवा त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला जाईल का? तसंच त्यांनी जी काय बेहिशोबी संपत्ती कमवलेली आहे ती देखील त्यांची जप्त केली जाईल का, हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे माणूस कुठल्या समाजाचा मृत्युमुखी पडलाय हे सरकार पाहतंय. म्हणजे तो जर प्रबळ जातीचा म्हणजे जसं मराठा समाजाचा जर असेल तर सरकार तिथं नमतं आणि दलित समाजाचा असेल तर सरकार तिथं नमत नाही, अशी परिस्थिती एकंदरीत दिसते की काय. परंतु मनोज जरांगे यांनी जे आंदोलन सुरू केलेले आहेत त्या आंदोलनाचा मात्र रेटा वाढल्यामुळं सरकारला कारवाई करणं हे भाग पडेल असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे ज्या वेळेस पोस्टमार्टम रिपोर्ट आला तेव्हाच सर्वांना कळालं की पोलिसांच्या मारहाणीत याचा मृत्यू झालाय, <clears throat> नाहीतर अगोदर पोलीस फक्त त्याचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झाला असंच सांगत होते. परंतु पुढे जाऊन हे सगळ्या घटना लोकांना समजल्या, पुढं आलं, मेडिकल रिपोर्ट देखील पुढं आला. परंतु अद्याप आता पोलिसांवरती काय कारवाई होते हे देखील बघणं महत्वाचं आहे. म्हणजे हे जे पोलीस आहेत ज्यांनी मारहाण केली त्यांना फक्त निलंबित केलेलं आहे, यांच्यावरती गुन्हा कधी दाखल होतोय आणि यांच्यावरती मोक्यासारखी कारवाई होणार का हे देखील महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला <clears throat> बघायचं आहे की सरकार जो गुन्हेगार आहे त्याला पाठीशी घालतं का, गुन्हेगारांवरती देखील कारवाई करतं, हे देखील सरकारनं आता लोकांना कारवाई करून दाखवून दिलं पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.